जय महाराष्ट्र मित्रांनो, राशन कार्ड धारकांना अत्यंत महत्त्वाची अशी बातमी येत आहे, ती म्हणजे एकूण पुढे तीन महिन्याचे धान्य एकदाच मिळणार आहे. हे म्हणजे जून, जुलै, ऑगस्टचे धान्य हे आता एकदाच मिळणार आहे आणि ते धान्य एकत्रित का दिले जात आहे ते आपण आता पाहणार आहोत. महाराष्ट्र शासनाचा अन्न नागरी विभाग विभागाने एक परिपत्र जारी के केलेले आहे. ते परिपत्र आपण तुम्हाला आता वाचून दाखवणार आहोत. तरी जून महिन्यातच तुम्हाला हे धान्य एकत्रित मिळणार आहे, तरी त्यासाठी तुम्ही माहिती पूर्ण बघा. आता हा जी आर जो काढलेला आहे परिपत्र, ते आपण आता वाचून पाहूया. चला तर मग. राष्ट्रीय अन्न सुरक्षा अधिनियम दोन हजार तेरा अंतर्गत अन्न, नागरी पुरवठा व ग्राहक संरक्षण विभागामार्फत अंत्योदय अन्न योजना व प्राधान्य कुटुंब गटातील लाभार्थ्यांना मोफत अन्नधान्य पुरवठा करण्यात येतो. आगामी पावसाळा आणि परिणामी पूर इत्यादी प्रतिकूल हवामान परिस्थितीमुळे येणाऱ्या अडचणी लक्षात घेता केंद्र शासनाच्या निर्देशानुसार माहे ऑगस्ट दोन हजार पंचवीसपर्यंतचे अन्नधान्य पात्र लाभार्थ्यांना तीस जून दोन हजार पंचवीसपर्यंत रात्रभ रास्तभाव दुकानामधून वितरित करण्यात येणार आहे. अंत्योदय अन्न योजना व प्रधान कुटुंब गटातील पात्र लाभार्थ्यांना ऑगस्ट दोन हजार पंचवीसपर्यंतचे अन्नधान्य तातडीने वितरित करण्याबाबत क्षेत्रीय यंत्रणेस सूचना देण्यात आलेल्या आहेत. त्यास अनुसरून सुलभ वितरणाच्या दृष्टीने आवश्यक उपाययोजना करण्यात येत आहे. तरी राष्ट्रीय अन्न सुरक्षा योजनेच्या व सर्व पात्र लाभार्थ्यांनी माहे ऑगस्ट दोन हजार पंचवीसपर्यंतच्या अन्नधान्याची उचल स्वस्त भाव दुकानातून त्वरित करावी. पहा मित्रांनो, असा हा जी आर आलेला आहे की ऑगस्ट महिन्यापर्यंतचे राशन हे तुम्ही उचलून घ्यावे स्वस्त धान्य दुकानातून. तर जून, जुलै, ऑगस्ट या तीन महिन्याचं धान्य तुम्हाला आता एकत्रित मिळणार आहे. तरी सर्व लाभार्थ्यांनी आपल्या जवळच्या राशन कार्ड दुकानात जाऊन हे धान्य घेऊन घ्यावे. तरी तीस जूनपर्यंत याची त्यांनी मुदत ठेवलेली आहे. तरी तीस जूनपर्यंत आपल्या नजीकच्या राशन कार्ड दुकानात जाऊन आपले धान्य हे तीन महिन्याचे घेऊन घ्यावे. तरी मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला हे नक्की कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओला शेअरसुद्धा करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलेले नसेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवीन नवीन योजनांची नवीन अपडेट हे तुमच्यापर्यंत मी पोहोचू शकेल. तर मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद. जय महाराष्ट्र.